ऐसे जागो रे साथियों.
सोलापूर महानगरपालिकेच्या आवारामध्ये 95 FM तर्फे वर्ल्ड रेकॉर्ड बनवण्याचा प्रयत्न.
FM सोलापूरचं एकमेव लाईव्ह रेडिओ स्टेशनची मी RJ श्रद्धा रोज सकाळी तुमच्या सगळ्यांशी सलाम सोलापूरमध्ये बोलते. आज महानगरपालिकेच्या आवारातून बोलतीये. स्वातंत्र्य दिनानिमित्त खास माय FM घेऊन आलेत आपल्या राष्ट्रध्वजाला एक आगळी वेगळी मानवंदना आणि महानगरपालिकेच्या आवारात आम्ही हा उपक्रम राबवतोय, जिचं नाव आहे मेरा भारत महान. याच्यामध्ये आपण एक विश्वविक्रम म्हणजेच वर्ल्ड रेकॉर्ड करण्याचा अटेम्प्ट केला जातोय. जास्तीत जास्त लोक सहभागातून आज आपण आपल्या देशाचा तिरंगा जो आहे तो फडकवत ठेवणार आहोत. माझ्या बॅकग्राऊंडमध्ये तुम्ही बघू शकता. याचे काही नियम आहेत. एका माणसाला 1 मिनिटं आपला तिरंगा फडकवायचा आहे खाली न टेकवता आणि तो दुसऱ्याला द्यायचा आहे. आतापर्यंत 50पेक्षा जास्त लोकांनी यामध्ये सकाळपासून सहभाग नोंदवला आहे आणि दुपारी 3 वाजेपर्यंत जास्तीत जास्त लोकांचा आपण रेकॉर्ड करणार आहोत. नंबर्स आपल्याला खूप हवे आहेत आणि नक्कीच आम्हाला गॅरंटी आहे की सोलापूरकर यामध्ये उत्साहाने सहभागी होतील. तर जास्तीत जास्त लोकांनी महानगरपालिकेच्या आवारात दुपारी 3 वाजेपर्यंत या आणि मेरा भारत महानमध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.
नवीन अपडेटसाठी सोलापूर न्यूज चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.